नमस्कार, मी डॉक्टर ओमकार कुलकर्णी, आर्थ्रोस्कोपी व joint replacement surgeon, Phoenix ortho super speciality hospital, Sangli. गुडघ्याची मिनिस्कस म्हणजे गुडघ्याची गादी किंवा ज्याला आपण मराठीत कुर्चा म्हणतो, ज्याचं काम हे शॉक ॲब्सॉर्बर हे असतं, गुडघ्याचं कुशन म्हणून ते काम करतं, ती मिनिस्कल इंजुरी ही आपल्याकडं खूप कॉमनली पाहायला मिळते. विशेषतः खेळाडूमध्ये किंवा कोणत्याही पद्धतीचे ॲक्सिडेंट्स होतात, अगदी डोमॅस्टिक फॉल आहेत, गाडीवरून पडणं असो, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट असो किंवा खेळताना साधा गुडघा ट्विस्ट होणं, मग तो कोणत्याही प्रकारचा खेळ असो, यामध्ये पाय ट्विस्ट झाल्यानंतर गुडघ्यामध्ये जी गादी असते फाटू शकते, गादी मिनिस्कस टिअर होऊ शकतो. तर ह्यामध्ये आपण काय लक्षणं दिसतात पेशंटला, तर मिनिस्कस टिअरचे पेशंट्स हे प्रामुख्यानं गुडघ्यामध्ये कॉ कंप्लेंट असते की प्रचंड वेदना असतात, गुडघ्या अडकल्यासारखा वाटतो, गुडघा लॉक झाल्यासारखा वाटतो. ही सगळी लक्षणं प्रामुख्यानं मिनिस्कल टिअरमध्ये असतात. अस्थिरोग तज्ज्ञाद्वारे गुडघ्याची तपासणी आपण करू शकतो, त्यानंतर एम आर आय करू शकतो, ज्यामध्ये आपल्याला कन्फर्म फाइंडिंग सापडतात की मिनिस्कल इंजुरी आहे आणि त्यानंतर आपण सर्जरी प्लॅन करू शकतो. ह्यामध्ये सर्जरी म्हणजे हे पूर्णपणे आर्थ्रोस्कोपीद्वारे म्हणजे दुर्बिणीद्वारे अगदी दोन टाक्यामध्ये फाटलेली गादी आपण पुन्हा शिवू शकतो. गादी जर वेडीवाकडी फाटली असेल, म्हणजे कॉम्प्लेक्स टिअर्स म्हणू शकतो आपण ज्याला, किंवा झिगझॅग वेडीवाकडी फाटली असेल, तर यशामध्ये रिपेअर करण्यामध्ये फारसा अर्थ किंवा तथ्य नसतो. त्यामध्ये आपण पार्शल मिनिसेक्टॉमी म्हणजे फाटलेला भाग ट्रिम करून बाकीची गादी स्मूथ करणं हे क्रमप्राप्त करून पेशंटला पुन्हा खेळामध्ये किंवा पुन्हा त्याच्या दैनंदिन जीवन कामामध्ये कार्यमग्न करू शकतो.